लोकसभा निवडणुकीच्या निकालापूर्वी केंद्रीय निवडणूक आयोगानं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना नोटीस पाठवली होती. महाराष्ट्रातील मतदानाच्या शेवटच्या टप्प्यात मुंबईत संथ गतीनं मतदान झाल्याबद्दल उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोगाला जबाबदार धरलं होतं. पत्रकार परिषद घेत त्यांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले. त्याची दखल घेत निवडणूक आयोगानं उद्धव ठाकरे यांना नोटीस पाठवली होती. आता या प्रकरणात उद्धव ठाकरे यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याची सूचना मुख्य निवडणूक आयोगानं महाराष्ट्र निवडणूक आयुक्तांना दिल्या आहेत. निवडणूक सुरू असताना पत्रकार परिषद घेतल्याप्रकरणी निवडणूक आयोगानं राज्य निवडणूक आयोगाला उद्धव ठाकरे यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. यामुळं ठाकरे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात 20 मे रोजी मुंबई पट्ट्यातील 6 जागांसह एकूण 13 जागांवर मतदान झालं. उद्धव ठाकरे यांनी त्याच दिवशी सायंकाळी एक तातडीची पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगावर मतदान जाणीवपूर्वक संथ केल्याचा आरोप केला होता. तसंच भाजपवरही टीका केली होती. भाजप नेते आशिष शेलार यांनी या विरोधात निवडणूक आयोगाकडे धाव घेत ठाकरेंनी आचारसंहितेचं उल्लंघन केल्याचा आरोप केला. उद्धव ठाकरे यांनी 20 तारखेच्या आपल्या तातडीच्या पत्रकार परिषदेत निवडणूक आयोगावर जाणीवपूर्वक मतदान संथगतीनं केल्याचा आरोप केला. उद्धव ठाकरे म्हणाले होते की निवडणूक आयोग भाजपची चाकरी करतंय. ज्या ठिकाणी आम्हाला चांगली लीड मिळू शकते त्या ठिकाणी जाणीवपूर्वक मतदारांना त्रास दिला जात असल्याच्या घटना घडतायत. त्यामुळं मतदारांनी सायंकाळी 6पर्यंत मतदान केंद्रात येऊन मतदान करावं. विशेषतः मतदानाला उशीर झाला तरी आपलं मतदान होईपर्यंत निवडणूक अधिकाऱ्यांना सोडू नये असं ते म्हणाले होते. आता त्यांचं हे विधान त्यांच्यासाठी अडचणीचं ठरणार आहे.